तर बघा काय बातमी आहे. दोन हजार सोळामध्ये स्थापित झालेला सातवा वेतन आयोग आता अंतिम टप्प्यात आला आहे. त्यामुळे सध्या आठव्या वेतन आयोगाला चर्चेला जोर आला आहे. आठव्या वेतन आयोग बनणार आणि याची घोषणा जानेवारी महिन्यात झाली होती. सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला वर्षाच्या सुरुवातीलाच मान्यता दिली होती. आयोग स्थापनेची घोषणा जरी जानेवारीत झाली असली तरी अजूनही आयोगाची समिती स्थापन झाली नाही. T O R finance final करण्यात आलेली नाही, पण लवकर या गोष्टी पूर्णत्वाला जाणार आहे. नव्या आयोगाच्या स्थापनेआधीच कर्मचाऱ्यांना काय काय सुविधा मिळणार, पगारवाढ किती होणार, भत्त्यात काय बदल होणार अशा गोष्टीची चर्चा होत आहे. रिपोर्टनुसार नव्या वेतन आयोगात घरभाडे, प्रोत्साहन आणि वाहन भत्ता यामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे हे बदल केंद्रासोबत राज्यातील कर्मचाऱ्यांना लागू होणार आहेत. सुरुवातीला मात्र फक्त केंद्र कर्मचाऱ्यांना आठवा वेतन लागू होईल. त्यानंतर मग आपली आर्थिक स्थिती पाहून राज्य सरकार लवकरात लवकर आठवा वेतन लागू करून घेतील. सातव्या वेतन आयोगापर्यंत घरभाडे, वाहन आणि प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या टक्केवारीत दिले जातात, परंतु यामुळे उच्च पदावर कर्मचाऱ्यांना जास्त भत्ता आणि कमी वेतन गटातील कर्मचाऱ्यांना कमी भत्ता मिळतो. अशा सरकारी कर्म भत् सरकारी भत्त्याची खरी गरज ही कमी वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आहे. सध्याच्या निवृत्तीमुळे त्यांना याचा विशेष लाभ होत नाही आहे. आता आठव्या वेतन आयोगात या नियमामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. क्लास फोर कर्मचारी संघटनांनी कर्मचाऱ्यांच्या मागण्यानुसार आयोगासमोर या संदर्भात मोठी मागणी केली आहे. त्यात कर्मचाऱ्यांना जरी मूळ वेतनाऐवजी बाजारभाव बाजारभाव आणि वास्तव खर्चावरून ठरव ठरवले जावे अशी मागणी आहे. शहरी भागातील कर्मचाऱ्यांना मिळणारे घरभाडे भत्ता बाजारभावाच्या तुलनेने अपुरा असतो, त्यामुळे त्यांना श शहराबाहेर राहण्याची वेळ येते. प्रवासासाठी मिळणारा वाहन भत्ते अपुरा असल्यामुळे त्यांचं आर्थिक गणित बिघडतं, त्यामुळे भत्ता बाजारभावानुसार करण्यात यावा अशी मागणी होत आहे. हा आर्थिक विसंगतीचा मुद्दा आयोगाच्या लक्षात आला असून हा विषय आयोगाने गंभीरतेने घेतला आहे. आयोगाकडून भत्ता बाजारभावानुसार करण्याबाबत सकारात्मक विचार सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. वेतन आयोग ही सरकारद्वारा स्थापलेली समिती आहे, जी सरकारी कर्मचाऱ्यांच्या पे स्ट्रक्चरवर ठरवून त्याची पाहणी करण्याचे काम करते. यामध्ये कर्मचाऱ्यांचे भत्ते, पेन्शन आणि इतर सुविधाविषयी चर्चा करून बदल केले जातात. वाप भारतात हे आयोग दर दहा वर्षांनी नवीन स्थापन केले जात जाते. दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोग स्थापन झाला होता, त्यानुसार आता दोन हजार सव्वीसमध्ये नवीन आठवा वेतन आयोग बनवण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.